नमस्कार, Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भाद्रपद कृष्ण पक्षात म्हणजेच पितृपक्षात भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्याने गयेला जाऊन श्राद्ध केल्याचे फळ मिळते. मृताच्या पहिल्या वर्षाच्या आत येणाऱ्या भाद्रपदातील भद्री भरणी नक्षत्रावर मृतादी तिघांना धरून श्राद्ध करावे. पितृपक्षात जर मृताचे भरणी श्राद्ध केले नाही तर त्याची प्रेतत्वातून मुक्ती कशी बरे होईल, असा सवालही शास्त्रकारांनी उपस्थित केला आहे. त्याचप्रमाणे भरणी नक्षत्रावर सपिंड श्राद्ध न केले तर तो मृतात्मा प्रेतत्वापासून कसा मुक्त होईल, असे देखील शास्त्रकारांचे म्हणणे असल्याचे वेदशास्त्र संपन्न मंगेश गुरुजी ठोसर यांनी सांगितले. ज्यांना जिवंतपणे तीर्थयात्रा घडलेल्या नसतात अशा व्यक्ती निधन पावल्यास त्यांना मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, ब्रह्मकपाल इत्यादी तीर्थावरील श्राद्धांचे फळ मिळावे म्हणून भरणी श्राद्ध केले जाते. तसेच ज्यांना आपल्या पितरांना उद्देशून गयादी तीर्थांवर श्राद्धे करण्याची इच्छा असते, परंतु आर्थिक क्षमता व वेळ यांच्या अभावी ते करता येणे शक्य नसल्यासही भरणी श्राद्ध करतात. दरवर्षी भरणी श्राद्ध करावे असे शास्त्रकार सांगतात. वास्तविक पाहता पुरातन काळी पितृपक्षामध्ये सर्वच दिवस श्राद्ध करण्याचा प्रघात असल्यामुळे त्यात भरणी श्राद्ध होतेच होते. परंतु कालौघात पितृपक्षात मृताच्या फक्त तिथीच्या दिवशीच श्राद्ध करण्याची प्रथा पडल्यामुळे भरणी श्राद्धाबाबत वेगळा विचार करणे भाग पडत आहे. भरणी श्राद्धात पिंडाचा निषेध सांगितलेला आहे. तो प्रथम वर्षानंतर दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी भरणी श्राद्धासंबंधी समजावा असे शास्त्रकार सांगतात. भरणी श्राद्ध मृताच्या पहिल्या वर्षी करावे की दुसऱ्या वर दुसऱ्या वर्षीपासून करावे याबाबत देशभरातील विद्वानांमध्ये मतभिन्नता आढळते. अनेक ठिकाणी तर दरवर्षी भरणी श्राद्ध करावे, परंतु पहिल्या वर्षी बिलकुलच करू नये असे सांगितले जाते. तर काही ठिकाणी पहिल्या वर्षी अवश्य करावे व नंतर इच्छा असल्यास दरवर्षी करावे असे म्हटले जाते. त्यामुळे सांप्रत हे भरणी श्राद्ध कधी करावे आणि कधी करू नये याबाबत भाविकांनी देशकालानुसार निर्णय घ्यावा असे सांगून ठेवलेले आहे. काहींच्या मते तर भरणी श्राद्धाप्रमाणेच इतरही मघा नक्षत्रातील श्राद्धे निधनोत्तर पहिल्या वर्षी महालयात न करता दुसऱ्या वर्षीपासून करावीत असे म्हणतात. नित्य तर्पण तर्पणात देखील मृत व्यक्तीला पितृत्वाचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करावा, पहिल्या वर्षी करू नये असे म्हटले जाते. श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा? श्राद्ध तसेच पक्षाचा स्वयंपाक कोणी करावा याबाबत शास्त्राने स्पष्टपणे सांगितलेले आहे. श्राद्ध मंजिरी या पुस्तकात याचे सविस्तर विवेचन आहे. शक्य असेल तर श्राद्धकर्त्याने स्वतः हा स्वयंपाक करावा. ते शक्य नसेल तर त्याच्या पत्नीने करावा. तेही शक्य नसेल तर भावकीने सजातीय, सदाचारी, स्नेही, मित्र, मातृपितृ, वंशज यांनी करावा. तेही शक्य नसेल तर सौभाग्यवती, पुत्रवती महिला आदींकडून हा स्वयंपाक करावा असे सांगितले आहे.
ब्राह्मणांचं आसन कशाचं असावं? श्राद्धातील बारीक सारीक बाबींचेही शास्त्राचे विवेचन केलेले आहे. देवस्थानी व पितृस्थानी भोजनाला बसणाऱ्या ब्राह्मणांचे आसन कसे करा असावे याबाबतही स्पष्टपणे सांगितले आहे. हे आसन रेशम, लोकर, लाकूड, कुशाचे असावे असे म्हटले आहे. मात्र हे आसन लोखंडाचे कदापि नसावे.